तीन नोव्हेंबर सोळाशे अठरा रोजी दोहातमध्ये औरंगजेब याचा जन्म झाला. शहाजहान आणि मुमताज यांचा तिसरा मुलगा अब्दुल मुझफ्फर मुईउद्दीन मोहम्मद असे औरंगजेबाचे संपूर्ण नाव. मुघल सम्राट औरंगजेब याने भारतीय उपखंडातल्या पंधरा कोटी लोकसंख्येवर एकोणपन्नास वर्षे राज्य केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुरंदरचा तह झाल्यानंतर जयसिंगाच्या सांगण्यावरून आग्र्याला महाराज औरंगजेबाला भेटायला गेले, ते त्याच्या पन्नासाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून. परंतु औरंगजेबाने मात्र कपटाने महाराजांना व शंभूराजांना नजरकैदेत ठेवले. मोठ्या हुशारीने व शिताफीने महाराज त्याच्या कैदेतून सुटून स्वराज्यात परतले. हा इतिहास आपण सर्वच जण जाणतो. महाराजांच्या मृत्यूनंतर मात्र अखंड हिंदुस्थानचा बादशाह होण्याचे स्वप्न घेऊन येणाऱ्या औरंगजेबाला वाटले, आता मराठा साम्राज्य सहज जिंकता येईल. हे स्वप्न पाहत तो पाच लाखाची फौज घेऊन दिल्लीवरून महाराष्ट्रात आला. त्यावेळी त्याच्यासोबत चौदा कोटीचा खजिना होता. तो महाराष्ट्रात घुसताच त्याने पहिले दौलताबादचे नाव बदलून औरंगाबाद असे केले. मात्र महाराजांच्या मृत्यूनंतर त्याच्या फौजेला टक्कर देण्यासाठी महाराजांचा छावा अजून होता, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला कडवी झुंज दिली, तशीच झुंज शंभूराजांनी औरंगजेबाला दिली. स्वराज्याच्या अस्तित्वासाठी मराठ्यांनी एकजुटीने औरंगजेबाला झुंजवले. कपटाने त्याने घात करून शंभूराजांना ठार केले. मात्र शंभूराजांनंतर मराठ्यांच्या सरदारांनी त्याचे पाय या भूमीत रोवू दिले नाहीत. त्यानंतर जुलमी शासक म्हणून ओळख असलेल्या औरंगजेबाचा मृत्यू तीन मार्च सतराशे सात साली अहमदनगरच्या भिंगार किल्ल्यात झाला. त्याला त्याच्या भूमीत दिल्लीत परत जाता देखील आले नाही. त्याची उभी हयात मराठ्यांविरोधात लढण्यात गेली, पण मराठ्यांनी मात्र त्याची कबर याच मातीत खोदली. मृत्यूपूर्वी त्याची इच्छा होती की आपल्याला खुलदाबादला दफन करावे. तेव्हा त्याच्या शेवटच्या इच्छेनुसार त्याचा मुलगा आझमशाह याने खुलदाबादमध्ये त्याची कबर बांधली. असे म्हणतात, औरंगजेबाने त्याची कबर फक्त चौदा रुपये बारा आणे एवढ्या खर्चात बनवायला सांगितली होती. त्याला जेव्हा मृत्यूची चाहूल लागली तेव्हा त्याने मृत्यूपत्र तयार करून ठेवले होते. त्यात त्याने आपल्या कबरीसाठी किती खर्च करावे हे देखील लिहून ठेवले होते. त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या इच्छेनुसार सुफी संत शेख झैनुद्दीन यांच्या दर्ग्याच्या परिसरात औरंगजेबाची कबर बांधली गेली. ही कबर लाल दगडाने बांधली गेली आहे व ती खूप साधी आहे. औरंगजेबाने आपल्या अखेरच्या काळात टोप्या विणून त्यातून आलेल्या पैशातून कबरीची जागा विकत घेतली अशी आख्यायिका आहे. याच कबरी शेजारी हैदराबादचा निजाम व त्याच्या काही मुघल राजकर्त्यांचा राजकर्त्यांच्या कबरी देखील आहेत.